Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपल्याकडे कितीही साड्या असल्या तरी मार्केटमध्ये नवीन डिझाईनच्या साड्या आल्या की त्या घ्याव्याशाच वाटतात. आणि आता तर रोजच किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला नवनवीन डिझाईनच्या साड्यांचे कलेक्शन पाहायला मिळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशी कॉटन चेक्स फॅब्रिकची संपूर्ण साडीवर जरी ॲप्लिक वर्क विथ सोनेरी मण्यांची वर्क असलेली प्रिंटेड वर्कची साडी खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहे. आणि या साडीचा काठ जरीचा असून कॉन्ट्रास्ट लेस बॉर्डर वर्कमध्ये या साड्या आहेत. या साडीसोबत साडीला रनिंग प्रिंटेड ब्लाऊज पीसही दिलेला आहे. जर तुम्हाला कॉटनच्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही ही latest designer multi colour print वर्कची golden मण्यांची work असणारी साडी नक्कीच खरेदी करू शकता. या फॅन्सी साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. या साडीची किंमत नऊशे नव्वद रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. फंक्शनल वेअरसाठी देखील ही साडी एक चांगला पर्याय आहे. यातील सर्वच कलर सुंदर आहेत. ही साडी ऑर्डर करताना तुम्हाला प्रीपेड करावी लागेल. cash on delivery हा पर्याय उपलब्ध नाही. जर तुम्ही दिवसभर गाऊन घालत असाल तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या गाऊनचे लेटेस्ट कलेक्शन पाहायचे असेल तर कालचा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.